नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व शेवगा संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या एकवीस वर्षापासून शेवग्याची शेती करत आहे. तर आजचा जो विषय आहे हा सर्वांना पडणारा प्रश्न असतो की फुलाऱ्या अवस्थेत शेवग्याचे पानं अधिक पिवळे का पडतात? हा जनरली सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. आता आपण जर पाहिलं तर डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबरचा हा पहिला आठवडा आहे. तर आपण जर पाहिलं तर पावसाळ्यामध्ये शेवग्याची पानं पिवळी पडतात, पण त्याला एक कारण असतं की पाणी जास्त झालं किंवा पावसाळ्यामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे बुरशी बुरशीजन्य आजार अधिक प्रमाणामध्ये येतात किंवा असू शकतात, त्यामुळे पानं पिवळी पडू शकतात. परंतु पावसाळा संपल्यानंतर आता फुलारा अवस्था सुरू झाली, बहार अवस्था सुरू झालेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेवग्याची पानं आपल्याला पिवळी झालेली दिसतात. तर अनेकांना शंका असते की आमची झाडं पिवळी झालेली आहे, जास्त पानं पिवळी पडलेली आहे किंवा पिवळी पडत आहे, मग त्याचा बहारावरती काही परिणाम होईल का, अशा अनेकांच्या शंका असतात. तर शेतकरी बंधूंनो, शेवग्याची पानं पिवळी पडण्याची अनेक आणि विविध कारणं आहेत. तर त्यापैकी जे महत्त्वाची काही कारणं आहेत तर ते आपण कारणं आज याच्यातून समजून घेणार आहोत. तर पहिलं कारण बघा की आता थंडीची अवस्था सुरू झालेली आहे आणि म्हणून थंडी ज्यावेळेला ऋतुबदल होतो, ऋतुबदल होत असताना पावसाळी वातावरणातून थंडीच्या वातावरणामध्ये जेव्हा परिवर्तन होतं, ज्याप्रमाणे माणसाचं शरीर असतं की जेव्हा आपण पावसाळ्यात आलं तर वेगळे आजार असतात, हिवाळ्यात सर्दी खोकल्याचे आजार असतात, अशाच पद्धतीचं वृक्षांमध्ये सुद्धा असतं की झाडांची पान नैसर्गिकरित्या पानगळ होत असते. त्याच अवस्थेमध्ये आहे की शेवग्याच्या झाडाचं सुद्धा ऋतुबदल, प्रत्येक ऋतुबदल होत असताना शेवग्याची झाडाची जी जुनी पानं असतात ती नैसर्गिकरित्या पिवळी होत असतात आणि पिवळी पडून ते जे आहेत त्यांची पानगळ होत असते. तर हे एक पहिलं कारण आहे की पावसाळी वातावरणातून हिवाळी वातावरणात जात असताना फुलारी अवस्था तयार होते आणि त्या अवस्थेमध्ये जुने जी पानं झाली झाडावर असतात तर ती पिवळी पडतात. तर आपण या झाडावर जर निरीक्षण जर केलं तर ही खालची पानं आहेत, खालची जुनी झालेली पानं आहेत, ही पिवळी पडत आहेत. एकार्ध पान पिवळं आहे, काही ठिकाणी एकार्ध पान पिवळं आहे, काही ठिकाणी अख्खं पान पिवळं आहे. तर हे याचं एक पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे की तुमच्या झाडाची नैसर्गिक शक्ती जर कमी असेल, प्रतिकार शक्ती कमी असेल, म्हणजे त्या झाडाला आवश्यक ज्या खतमात्राची गरज आहे, आवश्यक जे सूक्ष्म अन्नद्रव्य पाहिजे त्यांची कमतरता जर त्या झाडामध्ये असेल तरी झाडाची पाने पिवळी पडतात. आपण शेजारचं झाड बघूया, या ठिकाणी जे आहे या ठिकाणी अशी हे पिवळे झालेलं आहे, त्याच्यावरती फुलं दिसत आहेत आपल्याला, शेंगा लागलेल्या आहे, भरपूर शेंगांची सेटिंग मिळालेलं आहे, शेंगा लागलेल्या आहे. परंतु ह्या ज्याची पिवळी झाडे जी झालेली आहेत, ही, ही पिवळी जी झाडं पानं आपल्याला दिसतात तर ही पिवळी पानं वेगळ्या अवस्थेने, म्हणजे हे झाडं जे दिसत आहे ते अख्खेच आहे बघा, याच्या ज्या कडा ज्या आहेत ह्या कडा आतून पिवळं होत गेलेलं आहे. आता इथे याला कुठे बुर-, बुरशीजन्य आजार नाही आहे, कुठे झाडावरती बुरशी नाही आहे किंवा कुठे काही बुरशीचे लक्षणं दिसत नाही.
तर हे जे लक्षणं दाखवत आहे, हे जे सगळं झाड तुम्ही आपण पाहिलं तर हे आतमधून जे लक्षण दाखवतं ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर हे पूर्ण जी डहाळी दिसते आहे, ही पूर्ण डहाळी दिसते, ही डहाळी अख्खी पिवळी झाली आहे. आणि पिवळी होताना ती कशी झालेली आहे की शेंड्याकडून झालेले पानं जे सगळे आहेत ते शेंड्याकडून पिवळे झालेले आहेत. आणि मागचा देठाकडचा जो भाग दिसतो आपल्याला तर हा पूर्ण हिरवा आहे, म्हणजे आतलं जे पान आहे ते देठाकडचा भाग हिरवा दिसतो आणि शेंड्याकडचा पानांचा शेंड्याकडचा भाग तो पिवळा झाला. तर अशा पद्धतीने जर पिवळा झाडं पानं दिसत असतील तर हे सूक्ष्म अन्नद्रव्य कमची कमतरता आहे, त्यामुळे हे पिवळे होत असतात. आणि आणखीन जर तुम्हाला सांगायचं झालं की पिवळे पान होण्याचं आणखीन एक कारण आहे आणि ते म्हणजे तुमच्याकडून औषधाची फवारणी करत असताना बुरशीनाशक असो असं अथवा कीटकनाशक असो, ते बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाचं प्रमाण जर गरजेपेक्षा अधिक मात्रेमध्ये झालं, म्हणजे चुकून जिथं एक ते दीड मिली एखादं औषध कीटकनाशक असेल किंवा एक ते दीड ग्रॅम बुरशीनाशक वापरायचं आहे आणि त्याच्या अधिकतम मात्रेमध्ये जर तुमच्याकडून स्प्रे झाला किंवा झाडावर जास्त प्रमाणामध्ये स्प्रे झाला तरी ती पानं पिवळी पडत असतात. त्यामुळे पानं पिवळी पडण्याची वेगवेगळी कारणं आहेत आणि वेगवेगळी कारणं असताना जनरली नैसर्गिकरित्या पानं पिवळी जी पडण्याचे का काम असतं होत असतं, तर ते हिवाळ्या पावसाळ्यातून हिवाळी ऋतूमध्ये ज्यावेळेला झाड ट्रान्सफर होतं, म्हणजे हिवाळी ऋतू सुरू होते, थंडीला सुरुवात होते, त्यावेळेला एकदा नैसर्गिकरित्या पानं पिवळी पडत असतात. त्याच्यानंतर नैसर्गिकरित्या पानं पिवळी पडतात ते फेब्रुवारीमध्ये, म्हणजे फेब्रुवारी संपता संपता ज्यावेळेला मार्च सुरू होतो, उन्हाळा सुरू होतो, तर थंडीमधून उन्हाळी वातावरणात ज्या वेळेला झाड ट्रान्सफर होतं त्यावेळेला सुद्धा नैसर्गिकरित्या नॅचरलरित्या झाडाची पानं पिवळी पडत असतात. आणि ती पिवळी पडलेली पानं असतात ते खालून वर, म्हणजे फांटी ज्या असतात, ज्या झाड वाढ झालेली आहे, जुन्या ज्या प जुने जे आलेली पानं असतात ते पानं नैसर्गिकरित्या पिवळी पडत असतात. आणि म्हणून पानं पिवळी पडण्याचे विविध कारणं जे होते त्यातले हे प्रमुख कारण होतं. आता अनेकांना प्रश्न असा पडतो, अनेकांच्या मनामध्ये शंका अशी तयार होती की ज शेवग्याची जी झाडं आहेत ती पानं जर जास्त संख्येने पिवळी पडली, मग पानांची जर जास्त जर गळ झाली तर मग शेवग्याच्या उत्पादनावर परिणाम होईल का? तर नैसर्गिकरित्या जी पानगळ होते त्याने शेवग्याच्या उत्पादनावर फारसा परिणाम होत नाही. झाडं नैसर्गिकरित्याच ते स्वतःला त्याची नवीन आपण असं म्हणतो की चेंजअप करून घेत असतं, तर त्याने काही त्याच्यावर परिणाम होत नाही. पण तुमच्याकडून चुकीचे औषध मात्र जास्त प्रमाणात फवारल्या गेले असतील आणि जास्त प्रमाणात जर पानं पिवळी जर झाली तर त्याचा उत्पादनावर निश्चित परिणाम होतो. म्हणून ज्या काळज्या घ्यायच्या आहेत ते नैसर्गिकरित्या जी पानगळ होत असते तर त्याचे फारसं विशेष त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर आपला प्लॉट कोणत्या अवस्थेमध्ये आहे हे स्वतः आपण निरीक्षण करा की नैसर्गिकरित्या पानगळ होण्याची जी लक्षणं आहेत ती जे खालची पानं आहेत ते पिवळे पडून जात असतात, कधी कधी एका अर्धा पानमध्ये पिवळे पडत असतं. सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल की तर शेंड्याकडून पानं पिवळे पडत जातात, देठाकडचा भाग सर्वात हिरवा असतो. आणि ज्या वेळेला तुमच्याकडून औषधांची फवारणी जर जास्त प्रमाणामध्ये झाली तर अख्खी डहाळी असते ती एकाच वेळेला सगळी पिवळी पडत असते. आणि म्हणून आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची झाडं फुलारी अवस्था असताना पिव पानं पिवळी का पडतात तर याबद्दलची कारणं केलेली आहे. त्याचे वेगवेगळे टप्पे आपण पाहिले की नैसर्गिकरित्या होणारी पानगळ त्या ती कशा पद्धतीने होते, तिचे काय लक्षण असतात, हे पण आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेतलं. ज्या वेळेला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असते त्यावेळेला सुद्धा पानं पिवळी झालेली असतात, तर ती तिचे लक्षणं कोणते याबद्दलची माहिती आपण जाणून घेतली. आणि तिसरी घेतली की चुकीच्या औषधांचे डोस जर आपल्याकडून चुकीच्या पद्धतीने मारले गेले, जास्त प्रमाणात मारले गेले तर तरी पा झाडांची पानगळ होत असते. आणि म्हणून या तीन विषयावरची आपण माहिती घेतलेली आहे. तर नॅचरल पानगळ होता होतानाची जी लक्षणं आहेत तशी जर आपल्याला दिसत असतील तर आपण त्यावरती फारसं लक्ष देण्याची काही गरज नाही आहे. हिवाळ्यावस्थेमध्ये कधी कधी बुरशीजन्य आजार येतात. बुरशीजन्य आजारासाठी जे आपल्याला औषधं वापरायचे आहेत, जे कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, ते प्रमाणात वापरा, म्हणजे गरजेपेक्षा अधिक प्रमाणात वापरू नका. अशा पद्धतीचं जर केलं तर आपल्याला कीटकनाशकां बुरशीनाशकाचा स्प्रे घेण्यात घेतल्यानंतर त्या कारणाने जे होत असतील तर त्याच्यावर आपल्याला नियंत्रण करता येतं. आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची जी कमतरता आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य हे कॉमन सूक्ष्म अन्नद्रव्य जर तुम्ही झाडाला दिलं, अगदी सखोलपर्यंत कोणतं घटक कमी पडला आणि हा घटक कमी पडला का तो घटक कमी पडला का याच्या विचारात न जाता झाडं पानं पिवळी पडत असतील तर आपण कॉमन सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीतून दिलेले उत्तम आहे. फवारणीद्वारे जनरली जास्त सूक्ष्म अन्नाचा फवारणीद्वारे वापर करू नका, कारण सूक्ष्म अन्नद्रव्य वापरत असताना झाड जर प्रतिकारशक्ती त्याची कम कमी असेल तर ते सुद्धा फवारणीमधून जर दिलं तर त्याचेसुद्धा पानं पिवळी पडू शकतात. आणि म्हणून सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर आपण सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीमधून द्या, झाडाच्या वयानुसार द्या. कॉमन सूक्ष्म अन्नद्रव्य मार्केटमध्ये मिळतं, ते तुम्ही ठिबक सिंचनाने देऊ शकता किंवा आपल्या रिंग पद्धतीनं देऊ शकता. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. अनेक शेतकरी बांधवांचे फोन येत असतात की हिवाळ्या अवस्थेमध्ये आता फुलारा आहे, फुलाऱ्या अवस्थेमध्ये पानं सगळी पिवळी पडायला लागलेली आहे आणि म्हणून पिवळी पडण्याची जी कारणं होते ती कारणं, त्याचे लक्षण आणि त्याच्यावरती काय उपाययोजना केली पाहिजे ह्या व्हिडिओ आजचा आपल्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या प्लॉटची काळजी घ्या. नैसर्गिकरित्या सेटिंग भरपूर प्रमाणामध्ये होते, त्यावर आपण वेगळं करूया. पण आजच्या ह्या विषयापुरतं जर बोलायचं झालं तर पिवळी पानं होण्याची लक्षणं आणि त्यावरची उपाययोजना आहे यासाठी हा व्हिडिओ दिलेला होता. या Marale Shevga Farm या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसते त्या सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.